ठीक आहे, आता हे उदाहरण तू वाचून दाखव बघूया मला.
Twenty five plus twenty six.
हा, ह्याच्यातले टेन कोण आणि युनिट कोण?
Two ten.
हम्म
Five unit.
हम्म
Two ten. Six unit.
म्हणजे टू टेन फाईव्ह युनिट मध्ये म्हणजे ट्वेंटी फाईव्ह मध्ये हे काय करायचं आहे?
Plus.
Plus करायचे आहे. म्हणजे काय करायचे आहे? एकत्र करायचे आहे.
जमा करा.
आपण वस्तू वापरून हे बघणार आहोत. हा, आता कृतिका तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यांना. दाखव बघूया. चल, ते काड्या वापरेल. हा गट्टा कितीचा आहे सांगा? वन टेनचा.
वन टेन आणि हे टू two ten.
आणि हे आहे, हे सुटे आहेत, त्यांना Unit unit म्हणतात. ते युनिटच्या जागेवर ठेवणार आहे ती. बघा आता.
हे two ten.
हम्म two ten. One two three four five. Five काड्या घेतल्या आहेत तिने बघा, म्हणजे फाईव्ह युनिट. काय आहे ते? युनिट.
Unit.
पुढे इथे सुद्धा काय? Two ten.
Two ten.
हम्म आणि युनिट किती?
Unit six.
Six. ठेव, एक एक ठेव, ठेव ना आधी. वन टू म्हण
One two three four five six.
Six. आता युनिटची बेरीज करायची आहे. इथून करतो ना आपण सुरुवात. हा, मग आता युनिटची अगोदर बेरीज करायची. या फाईव्ह युनिट मध्ये सिक्स युनिट मिळवायचे. मिळव. हम्म आता मोजायचे किती झाले ते बघ.
One two three four five six seven eight nine ten eleven.
Eleven झालेले आहे. किती झालेले आहे?
Eleven.
Eleven. आपण काय म्हणतो रे, वन टेनचा एक गट्टा होतो होय ना? हे इलेव्हन झाले. इलेव्हन म्हणजे ह्या टेन मध्ये आणखी कमी आहे, एक जास्त झाला की कमी झाला?
एक जास्त एक जास्त
जास्त झाला. म्हणजे हा टेनचा गठ्ठा इथे काय करायचंय? बांधायचा आणि तो टेनच्या जागेवर आणून ठेवायचा. आणि इथे किती राहणार?
ठेवायचं.
युनिट राहणार. म्हणजे इथे लिह बघूया, इथे लिह वन, इलेव्हनचा वन आणि वन.
इथे वन.
आता वन टेन इथे येणार, म्हणजे हा वन युनिट इथे जाणार आहे आणि हा टेनचा गट्टा कुठे जाणार आहे? इथे जाणार आहे. आता यांची आपण काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत.
बेरीज करा.
वन टेन, टू टेन आणि टू टेन. किती टेन झाले रे?
One
बघा शौर्य, हे किती टेन आहेत? किती टेन आहे रे? हा टेनचा गट्टा आहे ना, म्हणजे किती टेन?
मी सांगू?
सांग.
One two
one ten आहेत ते. किती?
one ten.
म्हणजे दहाचा गट्टा आहे, आपण बांधला नाहीये, दहाचा गट्टा आहे तो, वन टेन आहे ते. आणि हे किती टेन आहे?
Two ten.
To ten. मग हे वन टेन आणि हे टू टेन किती झाले? वन टेन आणि टू टेन किती झाले? बेरीज कर, बेरीज करतोयस ना तू. हे वन टेन आणि हे टू टेन आणि हे टू टेन किती झाले? टू टेन म्हणजे किती लिहायचे इथे?
सांग.
फिफ्टी बरोबर सांगितलं, बरोबर. फिफ्टीचे आपण किती लिहिणार इथे? फिफ्टी म्हणजे किती टेन? किती ten? Five ten. Very good. लिह इथे फाईव्ह. फाईव्ह म्हणजे हे सगळे फाईव्ह टेन आले बघा. थ्री फोर आणि फाईव्ह टेन.
फाय.
हा गठ्ठा आहे, तो रबरने आपण बांधला पाहिजे. झाले ना फाईव्ह टेन? म्हणजे उत्तर किती आलं बघा, फिफ्टी. किती आलं उत्तर गार्गी? Fifty one. कळलं तुम्हाला? अशा प्रकारे वस्तू मोजून आणि वस्तू करून तो उदाहरण यांची सगळ्यांची घ्यायची. हा, आता एक उदाहरण दाखवू दाखवलं. आता कृतिका तुम्हाला उदाहरण शोधून तुमच्याकडून घेणार.
Teacher
okay, ठीक आहे.
टीचर टीचर पॉज करू. तांदूळ, नाचणी, गहू, ज्वारी असे मी आहे. चवळी, वाटाणा, हिरवा वाटाणे, पांढरे वाटाणे, मसूर, चणा डाळ, मूग, मूग डाळ, मटकी, तूर डाळ. हा चणा आहे, ही मटकी आहे, हा हिरवा व हे हिरवे वाटाणे, हे पावटे आहे, हे मूग आहे, हे चणा डाळ, हे मसूर आहे, ही चवळी आहे. आहे हे तांदूळ आहे, हे गहू आहे, हे ज्वारी आहे, हे नाचणी. Five unit. Bhavesh, शौर्य. खूप पिके पिकतात, त्याच्या तृणधान्य सुद्धा एक पीक आहे. मी तुम्हाला आता तृणधान्यांची ओळख करून देते. नंदी, तू तू काय केले आहे?
तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, गहू
आणि
मोहरी.
गहू, तांदूळ, ज्वारी, मोहरी मी प्रकारची पिके पिकतात, त्यांची मी आज तुम्हाला ओळख करून देणार आहे. मी कडधान्यांचा संग्रह केला आहे, त्यांची मी तुम्हाला ओळख करून देत आहे. हे मसूर आहे, चवळी आहे, ही हे मूग आहे, ही मटकी आहे, हा वाटाणा आहे, हा हरभरा. अरे बाबा, इथे ठेव. हा, इथे टू युनिट ठेव. इथे इथे ठेवलं. आता आता एक टू टेन आहेत ना? हो. आता इकडे येणार ना? One two three four five. कुठे येणार? इकडे. आता परत टू टेन बघ. टू टेन ना हे इकडे. आता परत five. One two three four five. हे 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 मिळव गार्गी आणि मोज नंतर.
काळे वाटाणे, हिरवे वाटाणे, उडीद डाळ, भजा, मूग, तूर डाळ, मसूर, मूग डाळ, चवळी.
उडीद डाळ, भजा, मूग, तूर डाळ, असे आम्ही. नंदिनी, इथे. बाजरी, गहू, तांदूळ, ज्वारी, मका, नाचणी असे.